नमस्कार. आज mohol तालुक्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचे उमे उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. या निमित्ताने mohol तहसील कार्यालय आवारात अनेक पक्षाचे पदाधिकारी, नेते आणि उमेदवार तसेच अपक्ष उमेदवारांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक अपक्ष उमेदवारांचे विविध पक्षाच्या उमेदवारांकडून, नेत्यांकडून मनधरणी सुरू असल्याचंही या ठिकाणी बोललं जात आहे. विविध छोट्या मोठ्या पक्षांच्या उमेदवारांनाही या निवडणुकीतून माघारी घ्यावी अशा प्रकारचे मनधरणी सुरू असल्याचं कार्यकर्त्यांमधून ऐकायला मिळत आहे. या या निवडणुकीमधून कोण माघारी घेईल आणि कोण निवडणुकीत राहील हे आता तीनच्या नंतर चित्र स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत अपक्ष रिंगणात राहिले आणि छोट्या मोठ्या पक्षाचे उमेदवार रिंगणात राहिले तर त्याचा फटका कोणाला बसेल हेही या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीतून माघारी घेतलेले उमेदवार हे कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार हेही ते आज स्पष्ट करतील अशी चर्चा सध्या मोहोळच्या राजकारणात ऐकायला मिळत आहे. या निवडणुकीत माघारी घेणाऱ्या उमेदवारांवर बहुतेक अनेक जिल्हा परिषद गटाचे राजकारण अवलंबून राहणार आहे. विवि विविध पक्षाचे आणि अपक्ष उमेदवार हे या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणुकीला उभे होते, परंतु आज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असून या निवडणुकीतून अनेक उमेदवार माघारी घेतील आणि ती रा त्यांची पुढील राजकीय भूमिका आज ते स्पष्ट करतील. त्यांच्या राजकीय भूमिकेवर अनेक उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असल्याच्या चर्चा mohol तालुक्याच्या राजकारणात ऐकायला मिळत आहेत. अनेक या mohol तालुक्याच्या जिल्हा परिषद गटातील अनेक गटामध्ये अपक्ष उमेदवार कोणत्या उमेदवाराला पाठिंबा देतील यावरही अनेक उमेदवारांचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. या निवडणुकीतून माघारी घेणारे उमेदवार आणि निवडणूक रिंगणात राहणारे उमेदवार हे चार नंतर स्पष्ट होईल. ते अपडेट आल्यानंतर आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोचवू. तुर्तास लोकमुद्रा न्यूजसाठी सोमनाथ मुसांडे, mohol.